श्री शिवाय नमस्तुभ्यम. हाय, हॅलो, नमस्कार फ्रेंड. तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल की देवी मातेचा आम्ही सगळं शृंगार केलं होतं सकाळी आणि ते शृंगार पूर्ण झाल्यानंतर मग हे सकाळचा टायमिंग होता 12 वाजेचं. नंतर मग नवरीबाईचं सगळं आम्ही सामान बघितलं, जे की नवरीबाईच्या आत्याने आणलेलं होतं. त्यात त्यांनी घागरा आणला होता नवरीसाठी आणि साडी आणलेली होती ही. तर घागरा कसा आहे नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण की खूप छान दिसत होते नवरीला. तर नंतर मग आम्ही इथं घेतलं मेहंदी काढायला. तर मेहंदी सगळे म्हणजे आमचे आजी लोक सगळे मेहंदी काढत होते, त्यांना आधी काढून दिल्यानंतर मग आम्ही काढल्या. इकडे आमची आजीबाई आहे, ज्या की त्यांना खूप मेहंदी आणि नेलपेंट लावायला खूपच आवडतं. <laughs> मग त्यांना आधी मेहंदी वगैरे काढली. त्यानंतर मग आज आमचा डुगू पण मेहंदी काढायचा म्हणत होता, मग डुगूलाही काढली मेहंदी आणि नंतर मग मी पण काढून घेतली होती. छान काढली ना, नक्की कमेंटमध्ये सांगा. त्यानंतर मग इकडे हलवाई पण आलेला होता, जे की इकडे आपण आचारी वगैरे म्हणतो. ते आचारीने व्यवस्थित मस्त खवा वगैरे मिक्स केलं, त्यात साखर आणि आपलं खोबरं खिस असतं ना ते, म्हणजे खोबरं पाकचीच बर्फी करायची होती, तर ते खोबरं पाक केलं त्यांनी. आणि तर साईडलाच त्याची दुकान होती, मिनी शॉप. तर ते शॉप चालवायला माझा डुगूनच घेतलं होतं, तो बसून गेला होता सेटसारखाच. <laughs> तर ते झालं. त्यानंतर मग मिठाई घेतली इकडे करायला त्यांनी, सगळं रेडी झालं होतं मिठाईमधलं. तर ते साचे असतात ना मोठे मोठे, ते साच्यांमध्ये व्यवस्थित ते सेट करत बसले त्यांना. आणि सेट झाल्यानंतर मग वरती ठेवून दिलं तर रात्रभरसाठी, म्हणजे व्यवस्थित सेट होऊन जातील. मग नंतर संध्याकाळी वगैरे झाली, त्यानंतर सगळ्यांनी चपाती वगैरे करायला घेतली आणि मग जेवलो.
आमच्याकडे ना हलवाई लोकांना सगळं करायला देतात.
तर आजसाठी एवढंच, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.
मग नंतर संध्याकाळ झाली, सगळ्यांना जेवण करायचे होते, त्यामुळे मग सगळे स्वयंपाकाला लागले इकडं चपाती.
पुढचं मी दाखवणारच आहे. तर बाय बाय.